आणि मला असं वाटतं की ते स्वतः उद्यापर्यंत त्याची तब्येत जरा बरी होईल त्यानंतर काही ते बैठकी घेणार आहेत शासकीय काही तर सध्या ते होऊ सरकार म्हणून मुख्यमंत्री पण आहेत त्यामुळे ते बैठकी घेतील आणि ज्या सगळ्या गोष्टी सगळ्या बाहेर येत आहेत सूत्रांकडून आपल्या तसं कुठेही मतभेद आमच्यामध्ये नाही माझी ना, या बाबतीमध्ये कुठे चर्चा झाली नाही हा सगळा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे त्या बाबतीमध्ये एक शब्दही आम्ही बोललेलो नाही कोणती मतं कोणाला पाहिजे कोणती पदं कुणाला पाहिजे कोणतं खातं कुणाला पाहिजे या बाबतीमध्ये आमची चर्चा नाही मी ना तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आलेलो होतो त्या संदर्भात काही चर्चा झाले पण त्याच्यासाठी स्पष्ट केलेलं आहे या बाबतीमध्ये कुठेही माझ्या मनामध्ये दुसरा मत माझं नाही आणि जे काही होतं ते त्यांनी आपल्या समोरच दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे जर बघितलं तर तुम्ही म्हणतायत की आ, ही सदीच्या भेट आहे मात्र आणि गोष्टी पुढे सरकतील उद्यापासून अजूनपर्यंत चर्चा पुढे का सरकली नाही उद्या त्याची तब्येत ठीक होईल असं तुम्ही सांगतात नेमकं कुठला उपचार केलाय तुम्ही औषध नाही आज उद्या मला म्हणते की उद्या सहा डिसेंबरच्या तयारी संदर्भामध्ये बैठक आहे मी ती बैठक घेणार आहे त्यांनी असं सांगितलं मला म्हणून तब्येत आता त्यांची चांगली आहे चांगली होईल उद्यापर्यंत आधी अजूनही हाताला सलाईन लागलेलंच आहे आपण मी बघितलं स्वतः पण मला असं वाटतं की उद्यापासून एकनाथजी स्वतःच सगळ्या गोष्टीचं लीड घेतील आम्ही सर्व एकत्र जाऊत आमच्यामध्ये कुठेही दुरावा नाही कोणाचे मनामध्ये कुठेही म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे युतीमध्ये एकत्र आहोत मी पुन्हा सांगतो आपल्याला आणि त्यामुळे उद्यापासून परवापासून तुम्हाला दोन दिवसाला आमचं शपथविधी आहे पाच तारखेला त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रित राहणार आहोत म्हणताय की शपथविधी जो आहे तो महायुतीचा आहे भारतीय जनता पार्टीचा आहे असं वागू नका असं दीपक केसरकर म्हणतात अजिबात नाही शपथविधीसाठी जी जागा निवडलेली आहे ती बघण्यासाठी भावनपूर्वी साहेब आज त्या ठिकाणी गेले होते अचानक म्हणजे कार्यालयात बसले असताना दोन तीन कार्यकर्ते ठरलं की आपण तिकडे जाऊन चक्कर मारू एवढंच झालं त्या संदर्भामध्ये म्हणून कोणाशी कॉर्डिनेशन झालेलं नाही हे खरं आहे उद्या आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एकत्रितपणे जाणार आहोत हे आमचं ठरलेलं आहे संध्याकाळी ठरलेलं आहे दुपारीच ठरलेलं आहे पाहणी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि पुढचे सगळे निर्णय जे काय असतील ते तुम्हाला दिसेल की आम्ही एकत्रितपणे घेणार आहोत आणि एकत्रितपणेच त्या ठिकाणी राहणार आहोत पाच तारखेचा निर्णय जो आहे पाच तारखेचा शपथविधी जो आहे हा अतिशय दिमागदार असा कार्यक्रम या ठिकाणी होईल आम्ही सगळं सोबत राहू म्हणताय का आरोप कुठला उशीर पाच तारीख ठरलेली आहे पाच तारीख पाच तारीख ठरलेली आहे एवढं माइंडेड लोकांनी जनतेनी मतदारांनी आम्हाला दिलेला आहे जनता सुद्धा खुश आहे आपण बघतात आणि आम्ही सगळे खुश आहोत याच्यामध्ये कुठे फक्त तब्येत एकदा जींची खराब होती त्यामुळे आपणही बघितलेलं आहे चार पाच दिवस ते गावी होते दोन दिवस गावी होते नंतर इशाल्यावरही हो त्यांच्यावर उपचार सुरू आहेत हे सगळं स्पष्ट आहे आपल्या समोर त्यामुळे इथे कोणामध्येही आमच्यामध्ये मतमतांतर नाही मला वाटतं फडणवीस साहेब आधीच त्यांच्याशी तब्येतीची चौकशी त्यांनी केलेली आहे फडणवीस साहेब त्यांच्याशी तब्येतीची काळजी घ्या तब्येत कशी आहे म्हणून मला वाटतं विचारपूत माझा माहितीप्रमाणे त्याची विचारपूत झालेली आहे आधीच मात्र अमित शाह असतील मोदी असतील हे देखील शपथविधीला येणार आहेत काय वाटतं सगळे येणारे एक दिमागदार कार्यक्रम शपथविधीचा आमचा या ठिकाणी होईल आणि त्यामध्ये सगळे नेते सगळे नेते या ठिकाणी देशभरातले सुद्धा या ठिकाणी शपथविधीला येतील आणि आम्ही निश्चित आता ते प्रोटोकॉल आहे प्रोटोकॉल आहे या संदर्भात मला कुठलीही माहिती नाही दिल्लीला बैठक होणार नाही होणार मी फक्त तबीरची विचारमूस करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो दिल्लीला बैठक होणार नाही होणार कोणती खाती कुणाकडे राहणार कोण मंत्री राहणार या बाबतीमध्ये कुठली चर्चा आमची झालेली नाही मला काही या संदर्भात माहिती मी छोटा कार्यकर्ता आहे त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते देवेंद्रजी आहेत अजितदाना पण आमचे आहेत सोबत आहेत एकनाथजी स्वतः मुख्यमंत्रीच आहेत आजही आणि मला वाटतं तिघी निर्णय करतील आणि त्यानंतर वरिष्ठ पातळीवर दिल्लीला हा सगळा निर्णय होईल आपण बघितलं जवळपास एक सव्वा तास आम्ही दोघं जण गप्पा करत होतो अतिशय खेळीमिळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली गेल्या आम्ही अडीच वर्षामध्ये किती कामं केली कशा पद्धतीने आम्ही रात्रंदिवस मेहनत घेतली त्याचं फळ आम्हाला कसं मिळालं या सर्व बाबतीमध्ये आमची चर्चा त्या ठिकाणी झाली कुठेही आमच्या मनामध्ये किंतू परंतु या बाबतीमध्ये नाही आणि म्हणून आता पुढचे पाच वर्ष आम्ही तिन्ही पक्ष सगळे आमची महायुती घटक पक्ष आम्ही सोबत काम करणार आहोत आणि राहिलेले सर्व जे उर्वरित प्रकल्प आहेत कामं आहेत जे सुरू आहेत ती नवीन काही करायची आहेत ती आम्ही अतिशय वेगाने करणार आहोत केंद्र सरकार आमच्यासोबत आहेत मोदीजी सोबत आहेत अमित भाई सोबत आहेत त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही संकट म्हणून आपल्याला पाहिलं जातं त्यामुळे जेव्हा तुम्ही जाता कुठेही तेव्हा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करता असं काही घडलं काय आजची चर्चा कुठेही हा प्रॉब्लेमच नव्हता हा प्रॉब्लेमच नव्हता खरं म्हणजे मी फक्त तब्येतीची चौकशी करायला या ठिकाणी आलो अतिशय एक सव्वा तास आमची खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चर्चा झाली कुठेही एकनाथजींच्या मनामध्ये कुठे किंतु म्हणजे इतका ब्रॉड हार्टेड माणूस या ठिकाणी एकनाथजी मी त्यांना आज नाही मी तीस वर्षापासून बघतो आहे कारण मी आणि ते सोबतच विधानसभेमध्ये या ठिकाणी मी आहोत त्यामुळे मी त्यांना चांगलं ओळखतो त्यांचा स्वभाव मला माहीत आहे त्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टीमुळे ते रुसले आहेत रागावलेले आहेत चिडलेत असं अजिबात होणार नाही परवा त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे में, में, में जानना चाहेंगे से मुलाकात हुई है क्या बातचीत तो उनके साथ हुई है कई दिनों से वो नाराज थे ऐसी चर्चा जो है बाहर आ रही थी कोई नाराजी नहीं है माननीय एक नाथ जी शिंदे साहब चार पांच दिन से बीमार थे इसलिए मैं उनकी तबियत की पूछताछ करने यहाँ पर उनके घर आया था कभी कभी एक घंटा सवा घंटा हम लोग साथ में बैठे पूरी बातचीत हमारी वहाँ पर हुई है पाँच तारीख के तैयारी के बारे में भी उन्होंने मुझसे कुछ बातें की मैंने भी उनसे कुछ कहा होगा कराया क्योंकि बाहर ही नहीं आए थे तो मुझे ऐसा लगता है कि पांच तारीख का कार्यक्रम हमारा ऐतिहासिक कार्यक्रम ऊपर होगा देश भर से सभी नेता माननीय प्रधानमंत्री जी अमित भाई है नड्डा जी है सभी नेता यहाँ पर आएंगे और बड़े धूमधाम से ये कार्यक्रम मनाए जाए की कर रहे कुछ मेरी कोई किसको कौन सा खाता चाहिए कौन मंत्री बनेगा इसके बारे में मेरी कोई चर्चा नहीं हुई मैं इतना बड़ा नेता नहीं हूँ ये चर्चा ऊपरी हो सकती है यह हमारे देवेंद्र जी अजीत दादा है माननीय एकनाथ जी है ये इस बारे में चर्चा करेंगे और उसके बाद हमारे जो दिल्ली के हाईकमांड है जो हमारे नेता है वही निर्णय करेंगे आपको भाजपा का संकट मुझे कहा जाता है जहाँ जहाँ भी प्रदर्शनी करना पड़ती है वहाँ पे आप जाके प्लानिंग करते हैं जाने का काम करते हैं यहाँ पे कौन सा संदेश लेके मैं कोई संदेश लेके नहीं संकट मोचक करके यहाँ पर नया मैं खाली तबीयत की पूछताछ करने माननीय एक जी के यहाँ पर आया था और इसी को लेकर फिर हमारे